रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजीराव पाटील यांनी घेतली मंत्री नितेश राणे यांची भेट. आमदार शिवाजीराव पाटील यांनी मंत्री नितेश राणे यांची भेट घेतली. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघातील तिलारी प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्यांबाबत अडीअडचणी आणि तिलारी जलाशय ठेक्यासंदर्भात व उपाययोजनाबाबत प्रदीर्घ चर्चा करण्यात आली.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व विकास कामे लवकरच मार्गी लागतील, असं आश्वासन आमदार शिवाजीराव पाटील यांना नितेश राणे यांनी चंदगडच्या विकासासाठी संपूर्ण सहकार्य करणार असल्याचे आश्वासन केले आहे. तिलारी भागातील मत्स्य उत्पादकांसाठीही लवकरच निर्णय घेतले जाणार असल्याचं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.